नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पदार्थ आपल्या वापरातील या पाठावरील स्वाध्यायाची माहिती घेणार आहोत. प्रश्न पहिला, योग्य शब्द वापरून रिकाम्या जागा भरा. प्रश्न अ, व्हल्कनायझेशनमध्ये तयार होणारे रबर टणक पदार्थ आहे. प्रश्न आ, नैसर्गिक पदार्थावर प्रक्रिया करून मानवनिर्मित पदार्थ तयार केले जातात. प्रश्न ई, न्यूयॉर्क व लंडन येथे नायलॉन हा कृत्रिम धागा तयार झाला. प्रश्न ई, रेयॉनला कृत्रिम रेशीम नावाने ओळखले जाते. प्रश्न दुसरा, उत्तरे लिहा. प्रश्न अ, मानवनिर्मित पदार्थांची गरज का निर्माण झाली? सतत नवीन गोष्टींचा शोध घेणे, जीवन अधिक सुकर करणे हा मानवाचा स्वभाव आहे. अशा धडपडीतून माणसाने काही नैसर्गिक पदार्थांचा वापर करण्याबरोबरच त्यावर प्रक्रिया करून नवीन पदार्थ तयार केले. दोन, असे काही पदार्थ वापरायला अधिक सोयीचे किंवा कमी खर्चात मुबलक प्रमाणात मिळू शकणारे असल्यामुळे त्यांचा मोठ्या प्रमाणावर उपयोग होऊ लागला. प्रश्न आ, निसर्गातून कोणकोणते वनस्पतीजन्य व प्राणीजन्य पदार्थ मिळतात? एक, निसर्गातून मिळणारे वनस्पतीजन्य पदार्थ कापूस, ताग, रबर, आंबाडी, फळे, फुले, लाकूड, वनस्पती तेल इत्यादी. दोन, निसर्गातून मिळणारे प्राणीजन्य पदार्थ चामडे, रेशीम, लाख, मोती, लोकर, मध, दूध, मांस इत्यादी. प्रश्न ई, व्हल्कनायझेशन म्हणजे काय? रबरामध्ये गंधक मिसळून त्याला तीन चार तास तापून अधिक मजबूत, लवचिक व टिकाऊ रबर बनवण्याच्या प्रक्रियेस व्हल्कनायझेशन असे म्हणतात. प्रश्न ई, नैसर्गिकरित्या कोणत्या पदार्थांपासून धागे मिळतात? नैसर्गिकरित्या कापूस, लोकर, ताग, अंबाडी, रेशीम या पदार्थांपासून धागे मिळतात. प्रश्न तिसरा, आमचे उपयोग काय आहेत? प्रश्न अ, माती. मातीचा उपयोग प्रामुख्याने शेतीमध्ये पीक वाढीसाठी केला जातो. तसेच विटा, मडकी, खेळणी, मूर्ती, फरशा, कुंड्या बनवण्यासाठी, घरबांधणी, रस्ते आणि धरणे बांधकामासाठी, तसेच सिरॅमिक, काच, सिमेंट आणि औद्योगिक वस्तूंच्या निर्मितीत मोठ्या प्रमाणावर केला जातो. प्रश्न आ, लाकूड. लाकडाचा उपयोग मुख्यतः घरबांधणी, फर्निचर, दरवाजे, खिडक्या तयार करण्यासाठी होतो. याशिवाय लाकडाचा उपयोग हस्तकला, वाद्यनिर्मिती, इंधन म्हणून आणि विविध वस्तू जसे की कागद, प्लायवूड आणि सुतारकामासाठी केला जातो.
प्रश्न ई, नायलॉन. नायलॉनचे धागे चमकदार, मजबूत, पारदर्शी आणि जलरोधी असतात. वस्त्रनिर्मिती, मासेमारीची जाळी आणि दोरखंड इत्यादी तयार करण्यासाठी नायलॉनचा वापर केला जातो. प्रश्न ई, कागद. कागदाचा उपयोग मुख्यतः पुस्तके, वह्या, वर्तमानपत्रे आणि विविध दस्तऐवज तयार करण्यासाठी करतात. याशिवाय कागदाचा वापर वेष्टन, पिशव्या, पॅकेजिंग, हस्तकला आणि विविध शैक्षणिक साहित्य बनवण्यासाठीही होतो. प्रश्न उ, रबर. खोडरबर, रबराचे चेंडू, रबराची खेळणी, रबर बँड तयार करण्यासाठी व गाड्यांचे टायर तयार करण्यासाठी रबराचा उपयोग होतो. प्रश्न चौथा, कागद निर्मिती कशी केली जाते ते तुमच्या शब्दात लिहा. कागद बनवण्यासाठी पाईनसारख्या सूचीपर्णी वृक्षांचा उपयोग होतो. या वृक्षांच्या ओंडक्यांची साल काढून त्याचे बारीक तुकडे करतात. हे तुकडे आणि विशिष्ट रसायने यांचे मिश्रण बराच काळ भिजत ठेवले जाते. त्यामुळे त्याचा लगदा तयार होतो. रसायनांची क्रिया झाल्यावर लाकडाच्या लगद्यातील तंतुमय पदार्थ वेगळे होतात. त्यामध्ये काही रंगद्रव्ये मिसळली जातात व रोलर्समधून लाटलेला लगदा पुढे नेऊन कोरडा झाल्यावर कागदाच्या रूपात गुंडाळला जातो. अशा प्रकारे कागदाची निर्मिती केली जाते. प्रश्न पाचवा, कारणे लिहा. प्रश्न अ, उन्हाळ्यात सुती कपडे वापरावेत. उन्हाळ्यात सुती कपडे वापरावेत कारण सुती कपडे हे नैसर्गिक धाग्यापासून बनवले गेलेले असतात. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीराला येणारा घाम हा सुती कपड्यात सहज शोषला जाऊन आपल्या शरीराचे तापमान नियंत्रित राहण्यास त्यामुळे मदत होते. प्रश्न आ, पदार्थांचा वापर करण्यामागे काटकसर करावी. स्वतःचे जीवन सुकर करण्यासाठी माणसाला निसर्गनिर्मित व मानवनिर्मित पदार्थ वापरावे लागतात. या पदार्थांचा मोठ्या प्रमाणावर वापर केला तर त्यांच्यावर ताण येऊन त्यांचे साठे संपून जातील. त्याचबरोबर पदार्थ उपयोगात आणण्यासाठी त्यावर विविध प्रक्रिया केल्या जातात. त्यातून पर्यावरणाला हानिकारक ठरणारे पदार्थ निर्माण होतात. म्हणून पदार्थांचा वापर काटकसरीने करावा. प्रश्न ई, कागद वाचवणे काळाची गरज आहे. कागद वाचवणे काळाची गरज आहे कारण कागद आणि झाडे यांचा खूप जवळचा संबंध आहे. कागद बनवण्यासाठी पाईनसारख्या सूचीपर्णी वृक्षांचा उपयोग होतो. त्यासाठी झाडे मोठ्या प्रमाणात तोडण्यात येतात व पर्यावरणाची हानी होते. म्हणून कागद वाचवणे काळाची गरज आहे. प्रश्न ई, मानवनिर्मित पदार्थांना जास्त मागणी आहे. मानवनिर्मित पदार्थांना जास्त मागणी आहे कारण मानवनिर्मित पदार्थ वापरायला अधिक सोयीचे किंवा कमी खर्चात मुबलक प्रमाणात मिळू शकणारे असल्यामुळे त्यांचा मोठ्या प्रमाणावर उपयोग होतो.
प्रश्न उ, कुथित मृदा हा नैसर्गिक पदार्थ आहे. मृदेमध्ये वनस्पती व प्राण्यांच्या अवशेषांचे सूक्ष्मजीवांद्वारे विघटन होते आणि त्यातून कुथित मृदा तयार होते. ही प्रक्रिया पूर्णपणे नैसर्गिक आहे, त्यामुळे कुथित मृदा हा नैसर्गिक पदार्थ आहे. प्रश्न सहावा, कसे मिळवतात याची माहिती मिळवा. प्रश्न एक, लाख हा पदार्थ निसर्गातून कसा मिळवतात? लाख हा पदार्थ लाखेच्या किड्यापासून मिळतो, जी पिंपळ, वड आणि खैर यांसारख्या वृक्षांवर आढळते. ही सूक्ष्म कीड वृक्षांचा रस शोषताना संरक्षणासाठी तोंडातून लाळ सोडते, जो कडक होऊन लाखेच्या स्वरूपात फांद्यांवर जमा होतो. प्रश्न दुसरा, मोती हे रत्न कसे मिळवतात? शिंपल्याच्या आत एक नाजूक जीव असतो. कधीकधी या शिंपल्यात एखादा परकीय घटक जसे की वाळूचा कण, पाण्यातील बुरशी किंवा छोटासा कीटक शिरतो. यामुळे आतील नाजूक जीवाला त्रास होतो आणि आपल्या संरक्षणासाठी तो एक स्राव या घटकाभोवती पसरवतो. या प्रक्रियेतूनच मोती तयार होतो.